केस पांढरे व्हायला लागले, पार चष्मे लागले, पार आता पस्तीसशे चाळीसशे क्रॉस व्हायला लागले, वना जागे. काही लोकांना वाटतं बराच वेळ आहे, वेळ घालू आपण, जाईन, बघू, करू, पुढचा महिना, पुढचा वडा, पुढचा वडा, पुढचा वडा, मेला. तसं जिंदगीमध्ये यश मिळवणं सुद्धा आपल्याला काही अर्जंट आहे. मेवणी खुश, मेवणीचा नवरा खुश, मेवणीची मैत्रीण पण, आणि हा भिकारी, हा कर्जबाजारी. माझे आईबाप, माझी पत्नी, माझे मुलं यांच्या बेसिक गरजा पूर्ण करायला मी दहा दहा वीस वीस वर्ष शिक्षण घेतलं, दहा दहा वीस वीस वर्षाचा अनुभव आहे. चांगल्या गोष्टी जर जीवनात तुम्हाला असं वाटतं घडायला पाहिजेत तर तुम्ही तुमच्या प्रायोरिटी सेट केल्या. सचिनची प्रायोरिटी होती क्रिकेट, विराट कोहलीची प्रायोरिटी होती क्रिकेट, लता मंगेशकरची प्रायोरिटी होती गाणं, अमिताभ बच्चनची प्रायोरिटी मूव्ही, ॲक्टिंग, एडिसनची प्रायोरिटी काय होती? Business, bulb, innovation. जेवढे पण जगात महान लोक बनलेत ना, त्यांच्या प्रायोरिटी फिक्स आहेत, त्याच्याशिवाय त्यांना बाकीचं काही दिसत नाही, त्याच्यातच घुसतात ते. मग नेक्स्ट पार्ट येतो सेन्स ऑफ अर्जन्सी. जर तुम्ही या बिझनेसमध्ये काम करताय तर तुम्ही या बिझनेसला ॲज अ करिअर म्हणून घ्या. मागच्या तेरा वर्षापासून मला पहिला, दुसरा, तिसरं काम बिझनेस शिवाय काहीच नाही. कामं लई आहेत, पण मी सगळ्या कामाला डिलीट करून टाकलं की असेच कामं मी करतोय की जे कामं मला माझ्या स्वप्नाकडे नेऊ राहिलेत. Begin with end mind, वही काम करूंगा जो काम मुझे मेरे लक्ष्य की तरफ लेके जा रहे हैं, इसको प्रायोरिटी बोलते हैं. वही काम, accept the favourable and reject the unfavourable. ये काम कर रहा हूँ, सपने पूरे हो गए कि नहीं हो गए? आप सुन रहे हो, ये सही टायमिंग है, सही चान्स है. नाहीतर सगळ्यांना खुश करू राहिलात, नातेवाईक खुश, बर्थडे खुश, मौत खुश, सोशल मीडिया खुश, लग्न खुश, आणखीन कुंकू खुश, आणखीन मेथी निसणं खुश, दिवाळीला कपडे धुऊ लागणं बायकोला खुश, कळतच काय, खुश, बायको खुश, पोरं खुश, आईबाप खुश, सासू सासरे पण, मित्र मित्राचे मित्र खुश, मावस बहीण पण, मेवणी खुश, मेवणीचा नवरा खुश, मेवणीची मैत्रीण पण, आणि हा भिकारी, हा कर्जबाजारी, हा टू व्हीलरवर, याला झोप येत नाही, तीन तीन वाजेपर्यंत ऑनलाईन लोन मागत फिरतो, दहा दहा क्रेडिट कार्ड असतं त्याच्याकडे. बायको म्हणती गळ्यातलं घ्यायचं, हे म्हणतो पुढची दिवाळी, दोन हजार दहाला म्हणला होता, आता चोवीस आले. पोरंगत सायकल घ्यायची, पैसे नाहीत, शाळेची फी आली, फुल टेन्शन मध्ये, बापाचं दुखतंय, ऑपरेशनला पैसा नाही. हा कशामुळं आग लागलं पाहिजे की नाही पाहिजे? कॉम्प्रोमाइज नका करू, ऍडजस्ट नका करू जिंदगीला.
एकीकडे लोक करोड रुपयाच्या बिल्डिंग बनवून विकू राहिलेत, फ्लाईट बनवून राहिलेत, दोन दोन पाच पाच दहा दहा कोटीच्या गाड्या बनवून विकू राहिलेत, लोक चंद्रावर जाऊ राहिलेत, रॉकेट बनवून राहिलेत. आणि एकीकडं माझे आईबाप, माझी पत्नी, माझे मुलं यांच्या बेसिक गरजा पूर्ण करायला मी दहा दहा वीस वीस वर्ष शिक्षण घेतलं, दहा दहा वीस वीस वर्षाचा अनुभव आहे, तरी पण मी पन्नास हजार एक लाख टिकल्यामध्ये स्वतःला घासू राहिलोय. वाय? अधिकार नाही का तुमचा लक्झरी लाईफ जगणं? का नाही कमवू शकत महिन्याला पाच दहा वीस लाख रुपये? गरज नाहीये का? ह्या इंडस्ट्रीत नाही आहेत का? मग आहेत ना, तर मी माझी प्रायोरिटी बदलली. माझी प्रायोरिटी माझी आई, मला काय कुठं असं पतंगाने सोडलंय का डायरेक्ट? बाप नाही ना आई नाही नातेवाईक सगळे तुम्हाला, सगळे नातेवाईक खंडीभर ट्रेनभर, आणि अशोक तोडमलला जंगलातून आलाय अश्मयुगातून. काय माहिती आहे मेले. प्रायोरिटी, वेड वेड लागलं पाहिजे. तसं भक्ताला भगवंताचं वेड लागतं ना. म्हणतात ना, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे मनापासून. भक्ताला जसं भगवंत दिसतात ना, तर आपल्याला आपला बिझनेस दिसला पाहिजे. आत्ता जिंदगी निघून जाईल. केस पांढरे व्हायला लागले, पार चष्मे लागले, पार आता पस्तीसशे चाळीसशे क्रॉस व्हायला लागले, वना जागे. आणि जे पंचवीस तीसशेच्या आत आहेत ना घोडब्यांनो, तुम्ही यांना पहा, काठाळ्यांनो वा जागे. हा, ही जवानी, हे तरुणपण ना पूर्ण संघर्षात घुसवा, मग बघा धिंगाणा कसं होत, मग जिंदगी बनल. पण ते आळस सुटतच नाही, ते सोफा सुटतच नाही, ते रिमोट सुटतच नाही, तेच लुंगी लावून टावेल लावून बसले आपलं. <laughs> तेच भांडत, तेच चहा, तीच बायको, बायको तीच असणार, बायको नाही बदलू शकत तुम्ही. <laughs> Yes or no? आळसाला सोडा ना. अर्जन्सी. आज बघा, सेन्स ऑफ अर्जन्सी. ज्यावेळेस लक्ष्मणला बाण लागला, पार अक्षरशः बेशुद्ध होऊन पडले, त्यावेळेस सगळेजण गडबडले, सगळेजण म्हणले अरे काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. नंतर लक्षात आलं हनुमान गायब आहे. तर हनुमान गेला लंकेत. ज्या राजासोबत लढायला लागलेत ना, त्या राजाचाच डॉक्टर उचलून आणला डायरेक्ट. चल, ते वैद्य यायला तयार नव्हता, डायरेक्टच घेऊन आले. समजतंय का? आणि आल्यानंतर ते वैद्य तयार पण नव्हता. त्याला कन्व्हिन्स केलं की डॉक्टरांना शत्रू आणि मित्र कोणीच नसतो, त्याचा धर्म आहे की आजारी व्यक्तीची सेवा केली. आणि मग त्यांनी सांगितलं की एकच औषध वाचू शकतं, ते म्हणजे काय? संजीवनी. डायरेक्ट जम्प. माहीत नाही ती काय असतील, कशी असतील, फोटो पण नाही पाहिला.
कसं असतं डायरेक्ट उड्डाण, पाणी बिनी रेस बीस नाही, परफ्यूम बिरफ्यूम पण मारायला माहीत नव्हतं, डायरेक्ट बिचारा. आणि तिथं जाऊन बघितलं तर लई इथं कोणती संजीवनी काय घेऊन आले? हा, डायरेक्ट पर्वत घेऊन आले, जेवढा माल घ्यायचा तेवढा घ्या सर. काय खतरनाक टीम प्लेअर आहे हा. हा, वर पर्वत घेऊन चालले ना तर खालून इकडून भरतने बाण मारला, कोण आहे माणूस? आणि जेव्हा खाली पडले ना तर राम राम राम. भरतला वाटलं की रामांचा कोणीतरी भक्त आहे, समजतंय या सिच्युएशन मध्ये. पुन्हा तिथून भरतने म्हणतात, शास्त्रामध्ये सांगितलं की बाणावर पडून त्यांना ऑन टायमिंग कुठं पोहोचवलं, त्यांच्या स्पीडने तिथपर्यंत पोहोचू शकत नव्हते. म्हणून शास्त्रामध्ये सांगितलं होतं की ती घटना घडली तर तुमच्या आड-, मार्गात काही अडथळे आले ना तर टेन्शन घेऊ नका, ते अडथळे याच्यासाठी आलेत, जोरात स्पीड येणार आहे तुमच्या लाईफमध्ये. मग बिझनेसमध्ये जर तुम्ही काम करताय, तुम्हाला एक नेता बनायचंय ना, तर त्याच्या अगोदर एक चांगला टीम प्लेअर बनले पाहिजे तुम्ही. बनले पाहिजे की नाही बनले पाहिजे? मग माझ्या आयुष्यात पण ना टाइमपास करायला वेळच नाहीये, अर्जंट आहे, सगळ्यात महत्वाचं अर्जंट. आत्ता वॉशरूमला लागले तर तुम्ही तर जेवण करत बसणार का वॉशरूमला जाणार? कुठं जाणार? अर्जंट आहे ना. तसं जिंदगीमध्ये यश मिळवणं सुद्धा आपल्याला काही अर्जंट आहे. आणि हनुमानाच्या जागी तुम्हाला ठेवलं तर पहिलं तर म्हणते कोण जाईन भाऊ. आता काही जर जबाबदारी दिल्या ना माणसांना तर ते जबाबदाऱ्या पण प्रॉपरली पार पाडल्या जात नाहीत. मग मला सांगा, त्या सिच्युएशनमध्ये, त्या घटनामध्ये जे प्रोसेस बनली गेली, जे आतून ऊर्जा जागी झाली, ज्या त्यांनी जे वातावरणामध्ये त्यांचा जो रोल प्ले केला, असा रोल आपण प्ले करतोय का? माझ्या आयुष्यात मला वाटतं की टाइम पास करा, टाइमच नाहीये, एवढं अर्जंट काम आहे. काही लोकांना वाटतं बराच वेळ आहे, वेळ घालू आपण, जाईन बघू करू, पुढचा महिना, पुढचा वडा, पुढचा वडा, पुढचा वडा, मेला. अर्जंट अर्जंट. किती लोकांना वाटतं महिन्याला एक लाख, दोन लाख, पाच लाख कमवणं फार अर्जंट आहे, आणि तेच काम केलं पाहिजे साला आपण. केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे? बहाणेबाजी नाही बॉस, बंद बहाणेबाजी. भगवंताने इथं आणलंय ना तर भगवंताला पण वाटतं यार आता राईट टायमिंग आलाय उडायचं या पंचीला, समजतंय का? म्हणून आपली भेट घातली. त्याच्यामुळं मला वाटतं लीडरशिप, टीम प्लेअर काय असतो हनुमानजी कोण शिकायला पाहिजे.